नमस्कार आदरणीय पवार साहेब माननीय देशमुख साहेब फौजी आताई संघटनेतले व्यासपीठावर असलेले सगळे वरिष्ठ नेते आणि उपस्थित आणि भगिनेनं मी तमाम बारामतीकरांचे मनपूर्वक आभार मानते की तीन वेळा मोठ्या संख्येने मतदान करून आपण मला दिल्लीला जायची संधी दिली याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार <प्थाँगा> बारामती लोकसभेचं मतदान आहे सात मेला मतदान आहे सकाळी सात ते संध्याकाळी सहा आणि आपलं पवित्र मत माझं काम आपल्या भागात झालेला विकास हे सगळं बघून मेरिटवर मला पास करा ही विनम्र विनंती करायला मी आलेली यावेळी फक्त एकच बदल आहे की आपलं चिन्ह बदललंय आधी एक चिन्ह होलं त्याचं काय झालं सगळ्यांनाच माहिती आहे आणि टी व्हीवर ते बघून बघून पण कंटाळ आलाय आता आणि तुम्ही बघा चिन्ह बदललं पक्ष गेला चिन्ह गेलं सगळंच गेलं आणि मला असं वाटलं अरे बापरे आता काय होणार पण माझ्या पांडुरंगाची इच्छा की माझ्या पांडुरंगांनी माझ्या पदरात काय टाकलं तर तुतारी वाजवणारा माणूस या महाराष्ट्राच्या संस्कृतीत तुतारी कधी वाजते जेव्हा लग्न कार्य होतं तेव्हा तुतारी वाजते कुठलंही शुभ कार्य असतं तेव्हा तुतारी वाजते आणि जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी युद्ध पुकारलं तेव्हा ही तुतारीच वाचली होती आणि हे युद्ध हे युद्ध वेगळं आहे हे युद्ध महागाई बेरोजगारी आणि भ्रष्टाचाराच्या विरोधात आहे रोहितच्या भाषणात बऱ्याच गोष्टी आल्या रोहित तू एक सांगायला विसरलास की इतके वर्ष आपल्या पक्षाबद्दल बाहेरून येणारे लोक आपल्या पक्षाला एन सी पी नॅचरली करप्ट पार्टी म्हणायचे एन सी पी नॅशनली करप्ट पार्टी नाही नॅचरली करप्ट पार्टी आता दिल्लीवरनं काय येऊन म्हणतात की पुत्री प्रेमामुळे पक्षामध्ये अंतर आलं भ्रष्टाचारामधून मुक्त केल्याबद्दल मी भारतीय जनता पक्षाचे जाहीर आभार मानते आणि पुत्रीवर प्रेम करणं हे देशाच्या भ्रष्टाचारापेक्षा नक्कीच जास्त चांगले आणि त्याच्यामुळे मला काय त्या आरोपाचं वाईट वाटत नाही कारण पुत्री प्रेमामुळे जर पक्ष फुटला असेल ना तर मला हा प्रश्न त्यांना विचारायचा आहे की आपण सगळे एका कुटुंबात एका पक्षात एक संघटनेत एक घर म्हणून काम करत होतो मी पक्षाकडे असं काय मागितलं जे तुम्हाला हवं होतं आज माझ्याबद्दल बोललं जातं अहो एक लोकसभेचं तिकीट मागितलं एक यांना कधी हवं होतं का ते कुणालाच नको होतं आणि जेव्हा जेव्हा लोकसभेचा विषय पक्षात यायचा तेव्हा जर साहेब म्हणले अरे तू लढतोस का तर संध्याकाळी घरी येऊन तोच नेता म्हणायचा साहेब माझं चुकलं का मला लोकसभेला का पाठवत आहे कधीही आजपर्यंत त्यांनी लोकसभेचं तिकीट किंवा मला इच्छा आहे हे सांगितलं नव्हतं सांगितलं असताना अरे मांगा होता तो दिल खोलके तुमको देते काय प्रश्न आहे आणि जे प्रेमाने देण्यात कुणाला मजा आहे ना ओरबाडून घेण्यात मजा नाही आहे पण ही लढाई वेगळी आता कारण का ही लढाई वैचारिक आहे ही वैयक्तिक माझ्यासाठी नाहीच आहे पण ज्या गलिच्छ पद्धतीने आज याचं राजकारण चालल्यानं ही लढाई त्या घाणेड्या मानसिकतेच्या विरोधात आहे तुम्ही रोज हल्ले करता जणू काय आमच्या घरातली उणी काढल्याशिवाय या देशाची क्रांतीच घडणार नाही आहे आमच्या घरातलं सगळं बाहेर सांगून गॅसचा सा सिलेंडर कमी होणार आहे का तुमच्या नोकऱ्यांना मुलांना नोकऱ्या लागणार आहेत का या देशातला भ्रष्टाचार मुक्त हा भार महाराष्ट्र किंवा मा भारत होणार आहे हे दुर्दैव आहे आणि रोज आमच्यावर आरोप केले जातात मी प्रत्येकाचं उत्तर देऊ शकते आरेला ना का रे म्हणायला ताकद लागत नाही आरे म्हटल्यावर खरं माहिती असलं तरी गप्प बसायला जास्त ताकद लागते आणि ती माझ्यामध्ये आहे एवढी नव्हते घट्ट दहा महिन्यात झाले एवढंसं बोललं ना तरी माझ्या डोळ्यात पाणी यायचं इतकं रडून झालंय की आता अश्रूही येत नाही डोळ्यात आणि कुणासाठी रडायचं तुम्हाला जर कुटुंबाची पक्षाची महाराष्ट्राचीच फिकर नसेल तर कशासाठी तुमच्यावर मी माझी अश्रू वाया घालू कारण या अश्रूला पण काहीतरी किंमत आहे प्रत्येकाच्या अश्रूला यांनी काहीही बोलावं आणि रोहित म्हणला ही गोष्ट खरी आहे की इतक्या वेळा ते रोज सांगतात की आमचं शाह आणि मोदी साहेबांशी फार आहे अहो मग एकदा तरी माझ्या शेतकऱ्यांच्या कांद्याच्या भावासाठी फोन फिरवा हो एकदा तरी दुधाच्या भावासाठी काय दुधाचा भाव म्हशीचं एक लिटर दूध आमच्या शेतकऱ्याला चोवीस रुपयाला पडतं आणि गावात शहरात या महिलांना विचारा बहात्तर रुपये लिटर म्हशीचं दूध आहे का नाही मला सांगा मग मधले पन्नास रुपये जातात कुठे अहो मी रोहितची आत्या आहे माझ्या वयाला असे शब्द शोभत नाहीच त्याच्यामुळे मी तसले शब्द वापरत नाही पण ही गोष्ट खरी आहे की मधले पन्नास रुपये जातात कुठे रोज माझ्यावर आरोप होतात की यांनी दहा वर्षात काही केलंच नाही अहो माझं मराठीतलं जर पुस्तक तुम्ही नीट वाचलं असतं एक अर्धा तास काढून तर तुम्हीही तुमचं मत हे तुतारीलाच दिलं असतं हे मला माहिती आहे आणि ज्यांच्याबरोबर अनेक वर्ष आम्ही एकत्र काम केलं प्रत्येकाने काही ना काहीतरी माझ्याबद्दल बोलले पण ठीक आहे आता त्यांना अधिकार येते झालं गेलं गंगेला व्हायला मी नाही त्यांची जुनी उणी धुणी काढत बसणार कारण का मला माहिती आहे मी निष्ठेने काम केलं आहे आणि मी कोणाला पाच रुपयाला मिंदी नाही आहे ना मी कुणाचा पाच रुपयाचा चहा कधी पेले ना कधी पाच वर्षात मा मी कुणाला पाजला आहे त्याच्यामुळे माझ्या इलेक्शनमध्ये कुठेही कॉन्ट्रॅक्टर मटणाची जेवण घालत नाही आहेत आपल्याकडे नाहीचे आणि मी एनिवे रामकृष्ण हरी आहे तिथं वाजवायचीच आहे आपल्याला त्याच्यावर पण येणार आहे मी पण हे दुर्दैव आहे की सातत्याने बोललं जातं की माझ्या विचाराचा खासदार आणा ओ अठरा वर्ष एक तुमच्याच विचाराचा खासदार होतं कुठे वेगळा होता आणि माझी काय चूक आज जी माझ्यावर टीका होते ही माझ्या संस्कारांमुळे चूक मोठा भाऊ म्हणून नेहमी मान सन्मान केला मोठा भाऊ म्हणून नेहमी एक पाऊल मागे उभे राहिले कशात ढवळा ढवळ दवड केली नाही कुठल्याही आमदाराला विचारा त्या राहुल कुलला विचारा किंवा भरणेमामांना विचारा संजय राऊत आपल्या संजय जगतापांना किंवा संग्राम थोपटेंना विचारा कधी एक पी आयच्या बदलीसाठी पण मी कधी विनंती केली का तुम्ही म्हणाल ती पूर्व दिशा तुम्ही म्हणाल तसा खासदार फंड आपण करू तुम्ही फक्त आदेश द्या तुमची तुम्ही जे म्हणाल ते आपण एकत्र मिळून करू आणि आज त्याच वागण्यासाठी तुम्ही माझ्यावर टीका करता म्हणजे आमच्यावर केलेले संस्कार हेच आम्हाला नडले म्हणजे मोठ्यांचा मान करायचा धाकट्यांवर प्रेम करायचा आणि म्हणून आज तुम्ही आमच्यावर टीका करणार दहा वर्षात काहीच केलं नाही हे मला आरोप मान्य नाही पण त्याला मी फार उत्तर देत बसणार नाही आहे कारण का त्यांनाही सत्य माहिती आहे आणि मलाही सत्य माहिती आहे आणि तर ते मा चांगुलपणा नडला बरोबर आहे असंच असतंय बहिणीचं नंतर सगळे माझ्यावर नाराज होत आहे दादा दादा दा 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 करते पण काय करणं तर मी आपल्याला सांगत होते की आपल्या विकास कामाबद्दल विकास काम झालं का तर जरूर झालं पण एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे की आम्ही आमच्या खिशातल्या पैशाने विकास नाही केला तुम्ही सगळे टॅक्स भरता मी पण टॅक्स भरते आपण सगळे टॅक्स भरतो आणि त्या टॅक्सच्या पैशातून विकास झाला आणि कोणी एका व्यक्तीने केला सगळ्यांनी मिळून हा विकास केला त्याच्यामुळे सगळं टॅक्स भरला आणि यांच्यामुळे नुकसान झालं मंत्री झाले असते तर कामं झाली असती मला खरं सांगा हो मगाशी कृषी मंत्र्याबद्दल रोहित बोलले मला रोहितला विचारायचं आहे आणि तुम्हाला सगळ्यांना विचारायचं आहे या देशाचा कृषी मंत्री कोण शरद पवार असता तर कांद्याचा भाव पडला नसता या देशाचे कृषी मंत्री कोण कोणच नाही या देशात तुम्ही विचार करून सांगा ते आम्हाला सांगतात की सगळी सत्ता जर बा एका विचाराच्या पक्षाकडे असेल तर प्रश्न सुटतात मला त्यांना ह्या व्यासपीठावरनं प्रश्न विचारायचा आहे की सांगली आणि सोलापूरला गल्लीपासून दिल्लीपर्यंत भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे अहो सोलापूरला पंधरा दिवसातून एकदा पाणी येतं आणि सांगलीला कुठला मोठा विकास आणि क्रांती यांनी कडून दाखवली आहे त्याच्यापेक्षा बारामती लोकसभा मतदारसंघात दहा वर्ष मी जरी केंद्रातली असले खासदार तरी माझ्या मतदारसंघात स्कीम्स जास्त आणि केंद्राचा जास्त निधी बारामती लोकसभा मतदारसंघात आलाय आणि सोलापूर आणि सांगलीला नाही ही सक्षणा बसली इकडे तिला विचारा सोलापूरच्या खासदाराबद्दल काय बोलतात एक रुपयाचा कडी पत्ता सोलापूरचा खासदार बेपत्ता आहे का नाही सोलापूरचा खासदार एका विचाराचे कोणी तुम्हाला सांगितलं की एका विचाराचाच असलं तर विकास होतो मला एका प्रश्नाचं उत्तर द्या दहा वर्ष दोन हजार चार ते दोन हजार चौदा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं सरकार होतं केंद्रामध्ये गुजरातमध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार होतं दहा वर्ष व्हायब्रंट गुजरात झाला का नाही मोदी साहेबच होते ना तेव्हा मुख्यमंत्री कुठलं काम हडलं सांगा तेव्हा केंद्रात त्यांच्या हक्काचा माणूस म्हणजे आदरणीय पवार साहेब होते पवार साहेबांनी गुजरातला नेहमी मदत केली त्यांनी कधी भाव असं नाही केलं की तो बी जे पीचा किंवा काय जर बी जे पीचं सरकार गुजरातमध्ये असलं आणि केंद्रात काँग्रेसचं असलं तर वायब्रंट गुजरात होऊ शकतो तर केंद्रात गुजरात सरकार असताना मॅग्नेटिक महाराष्ट्र का नाही होऊ शकत त्याच्यामुळे हे जो विचार आहे ना की त्यांना मत दिलं तरच विकास होतो हे थोतांड खोटं आहे तसं होत नाही आणि त्याच्यामुळे जरी विरोधात असलो आणि तुम्हाला कोणी सांगितलं यावेळेस आम्ही विरोधात बसणार आहे यावेळेस काँग्रेस तर सरकार येणारच आहे आणि त्याची तुतारी कुठे वाजली तर सुनील केदारांनी त्याची सुरुवात विदर्भातून केलेली आहे त्यांनी आत्ताच मला सांगितलं आहे एखादा सीट जाईल बाकी सगळी आपल्याच खात्यात आहे त्याच्यामुळे अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी विदर्भातून सुरुवात झाली आहे आणि जवळपास रोहित म्हणतो तसं तीस पस्तीस सीट अठ्ठेचाळीसपैकी आपल्या भाग महाराष्ट्रात महाविकास आघाडीच्या येणार आहेत अनेक गोष्टी काही दिवसात झाल्या रोहितनी त्यांनी मांडल्या अनेक पाहुणे आले काही बरडून गेले त्याचं मला वाईट वाटलं नाही मला एकाच गोष्टीचा या संपूर्ण इलेक्शनमध्ये वाईट वाटलं की जेव्हा पहिली सभा झाली ना आणि त्यांचा निर्णय झाला कॅन्डिडेट अनाऊन्स करायचा त्याच्यामध्ये ते एक वाक्य बोलले होते की समोरचे येतील भावुक होतील म्हणतील त्यांचं शेवटचं इलेक्शन आहे आणि रडतील मला त्यांना सांगायचं आहे हे शेवटचं का पहिलं का शेवटचं का तिसरं का चौथं हा लोक हा निर्णय तुमचा नसेल तो माझ्या पांडुरंगाचा असेल आणि हा जो तुमचा विचारला आहे बुरसटलेला विचार ना त्याच्या नादी आम्ही लागणारच नाही कारण का माझा विश्वास आहे की लोक मला रोज विचारतात की आदरणीय पवारसाहेब तीन तीन चार चार सभा करतात त्यांना एवढी एनर्जी येते कुठून म्हटलं त्यांच्या टॉनिकचं नाव महाराष्ट्र आणि त्याची मायबाप जनता जोपर्यंत तुम्ही आदरणीय पवारसाहेबांना साथ द्याल तोपर्यंत त्यांना कोणीही थांबू शकत नाही त्याच्यामुळे येऊ दे सगळे बोलू दे सगळे काही लोक का म्हणतात ते व्हिडिओ दाखवले की आदरणीय पवार साहेबांना आम्ही संपवणार आहेत जोपर्यंत आदरणीय पवार साहेबांची ढाल म्हणून तुम्ही सगळे आहात इस देश का माय का लाल उसको कुछ नाही कर सकता हेही मला अतिशय प्रांजळपणे त्यांना सांगायचं त्यामुळे बोलू दे त्यांना त्यांच्याकडे दुसरं काही बोलण्यासारखं का नाहीच आहे आपल्या विरोधात आणि हो मी आहे बारामतीची लेख हो मी राहते इथे आणि ह्या देशाचाच आणि राज्याचा निर्णय आहे जेवढ्या हक्क एका मुलाचा आहे तेवढाच हक्क एका मुलीचाही आहे हेही मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगायचं बऱ्याच लोकांना त्रास होतो की ही इथे का राहते अरे माझं घर आहे एक काहीतरी तुम्ही निर्णय ठेवून घ्या ही राहते का नाही राहते परवा आता काय आरोप केला की सात तारखेनंतर सगळी जातील छत्र्यांसारखी हो तुम्ही तुमचं बघून घ्या तुम्ही किती दिवसातून बारामतीला मधून मधून येताना त्याचा हिशोब काढला ना तर तुमच्यापेक्षा आम्ही सगळे बारामतीत जास्त असतो <प्थी> त्याच्यामुळे आमचे दिवस मोजू नका आता तुमचे दिवस तुम्ही मोजायला लागा आणि बारामती हे आहे फक्त बारामती नाही आहे भोरला पाच वर्षातून एकदा इंदापूरला पाच वर्षातून एकदा दौंड शहरामध्ये पाच वर्षातून एकदा पुरंदरला पाच वर्षातून एकदा यांनी कुठे पालकमंत्री होते ना अठरा वर्ष पालकमंत्री होते किती वेळा प्रत्येक तालुक्यात गेले वर्षातून एकदा तरी जाऊ नये पालकमंत्र्यांनी फक्त प्रचाराला पाच वर्षातून एकता दोघं जोडीने देवेंद्र फडणवीस म्हणते हेलिकॉप्टरनी यायचं आणि हेलिकॉप्टरनी जायचं खाली काय चाललंय वास्तवतेपासून दूर असतात ते कधीतरी फिरून बघाओ बारामतीमध्ये एवढ्या मोठ्या बिल्डिंग बांधलेल्या आहेत ले। आमच्या बिचाऱ्या लोकांची चाव्या पण काढून घेतल्या त्या दिवशी माननीय मुख्यमंत्री आले सगळ्या गरीब कष्टकऱ्यांना चाव्या दिल्या सगळ्यांच्या चाव्या काढून घेतल्या आणि काय सांगतात मतदान झाल्यावर ठरवू ओ तुमची बिल्डिंग नाही आहे आणि चाव्या द्यायचा अधिकार तुम्हाला नाही आहे त्या गरीब कष्टकर्ण्यांची घरं आहेत कुणावरही जर अन्याय केला ना तर आंदोलनाला मी तुमच्यासाठी बसीन पण त्या गरीब कष्टकऱ्यांची घरं तुम्ही मतदान कुणालाही करा ती तुम्हालाच मिळतील मतदानाचा आणि विकासाचा काय संबंध कुणाला रोज धमक्या देतात रोज येत आहे ते आहे अरे हा धमकी दिली ती धमकी दिली कशाला घाबरता ते ज्यांना घाबरतात ना त्यांच्या समोर आम्ही भाषण दिल्लीत करतो आणि डंके की चोट ते करतो कारण का आम्हाला नाही काय प्रॉब्लेम दुसरा आणि केला करून करून काय करतील आता माझं निलंबन केलं माझी काय चूक होती कांद्याला भाव दिला कांद्याला भाव देत नाही म्हणून मी आणि दादा कोल्हेंवर त्यांनी सांगितलं यांना निलंबन करून टाका हे दोघं बाहेर यांना हे दोघं फार कांद्या आणि शेतकरी शेतकरी करतात मला तुम्हाला सांगायचंय की शेतकऱ्याला हा मी भाव मागणं हा गुन्हा असेल तर हा गुन्हा मला मान्य आहे तुमच्या सरकारने आम्हाला फाशी दिली तरी चालेल पण या काळ्या मातीशी इमान राखणाऱ्या शेतकऱ्यासाठी आम्ही पूर्ण ताकदीने आयुष्यभर लढत राहणार आणि ते जे दिवस तुमचे होते जे सोन्याचे दिवस होते जेव्हा आपली सरसकट कर्जमाफी झाली होती आपली पोरं शिकली परवाच मी चॉकलेटच्या फॅक्टरीत गेले होते समोर एक महिला बसली होती आणि मी हिंजवडीला सहा लाख नोकऱ्या साहेबांनी कशा आणल्या त्याचा उल्लेख केला तर ती म्हटली माझी लेख पण तिकडेच शिकते म्हटलं तुम्ही काय करता ते म्हणले मी चॉकलेटच्या फॅक्टरीत नोकरी करते म्हटलं मुलगी काय करते लग्न होऊन तिथे गेले माझ्या पोरीचं लग्न नाही झालं म्हटलं मग मा काय करते मुलगी ती म्हणली माझी मुलगी इंजिनियर आहे कुठे झाली सोमेश्वर कारखान्याच्या शाळेत इंजिनियर झाली आज तीन लाख रुपयाचं पॅकेज आहे तिचं एकटी राहते इंजवडीमध्ये अभिमान वाटतो आम्हाला हे सामाजिक परिवर्तन ही पवार साहेबांची दूरदृष्टी होती मी कधीच म्हणणार नाही मी केलं मी नेहमी म्हणते आम्ही सगळ्यांनी मिळून केलं दिशा पवार साहेबांनी दिली संस्था शाळा काढल्या आरोग्य सेवा केल्या शेतीला महत्व दिलं आणि इंडस्ट्री आणि एम आय डी सी पण आणली म्हणजे चारी ह्या गोष्टी करून बारामतीची मूठ त्यांनी बांधली आहे आणि ती मूठ प्रेमाने आणि विश्वासाने बांधली आणि हा विश्वास आणि प्रेम एक वेळ प्रेम कमी झालं तरी चालेल पण विश्वास कमी होता कामाने आणि दुर्दैव आहे की आज महाराष्ट्रामध्ये किंवा बारामतीत सगळे पत्रकार येऊन विचारतात अरे काटे की टक्कर बारामतीमध्ये मी पहिलं त्यांना सांगते थँक्यू व्हेरी मच ते म्हणतात तुम्हाला काय असं एवढं रिलॅक्समध्ये कसं आहे म्हणलं या संपूर्ण देशामध्ये जर वाराणसी पेक्षा बारामतीचं इलेक्शन महत्वाचं असेल तर हीच तर बारामतीची ताकद आहे आणि बारामतीची ताकद याचा केंद्र बिंदू शरद पवार पत्रकार मला विचारतात की शरद पवार म्हटलं अहो शरद पवार म्हणजे बारामती आणि बारामती म्हणजे शरद पवार बाकीचे आम्ही परिवारवाद बरोबर आहे मी परिवारवाद मी काय स्वतः सुरू नाही केलं रोहित परिवारवाद अजित पवार परिवारवाद आम्ही थोडी शून्यातून विश्व उभं केलं अजित पवार सुनेत्रा पवार आता नुकत्याच आले आहेत राजकारणात मग रोहित पवार सुप्रिया सुळे आम्ही सगळे परिवारवाद आहोत आम्ही काही शून्यातून विश्व नाही उभं केलं हे मान्य आणि प्रांजळपणे मी कबूल करते आम्ही नाही बाबा शून्यातून आम्ही जे आम्हाला मिळालं ते आम्ही पुढे नेलं आणि त्याच्यामुळे ही जी टीका टिप्पणी वैयक्तिक नाही ह्याच्यापासून दूर जाऊया कारण मा मी आता तुमच्याकडे का मतं मागते कारण का मला एक बदल महाराष्ट्रात घडवायचा आहे पुढच्या पाण्याचे विषय आपल्याला मार्गी लागायचे मुलांच्या शिक्षणाचे प्रश्न आपल्याला पुढे मागायचे पुढे बारामती लोकसभा मतदारसंघाचा विकास पुढच्या टप्प्यात कसा न्यायचा आहे ह्याच्यासाठी आपल्याला काम करायचं आहे या तुतुम मेमे मध्ये अडकण्यात काही गंमत नाही हो असा खासदार दिल्लीला पाठवा जो तुमचा आवाज म्हणून तिथे उभा राहील आणि प्रॉक्सी नको कॉपी करके पास नाही होणार प्रॉम्प्टिंग प्रॉम्पटिंग बी नचे आपल्याला मेरिट पाहिजे नक्की कोण उभं राहणार आहे मी मत माझ्यासाठी मागते पार्लमेंट मध्ये मी उभी राहणार आहे त्याच्यामुळे उभं कोण राहणार आहे आणि माझं नाव पण मी शॉर्ट अँड स्वीट ठेवले मी काय फार लांब लांब नाव नाही लावले मशीन मध्ये नाव फक्त सुप्रिया सुळे कारण का सुप्रिया सुळे दिल्लीला जाणारे त्याच्यामुळे जा नावात आगे पिचे ह्याच ताव त्याचं नाव काय नाही माझी माझी ओळख आहे आणि तिकडे साहेब काय कानात भाषण काय करायला सांगायला येणार नाहीयेत तिथे उभं राहिलं की मलाच उभं राहावं लागतं आणि एकट त्याच्यामुळे असा लोकप्रतिनिधी निवडून पाठवा जो तिथे तुमचा आवाज आणि महाराष्ट्राची आन बान आणि शान म्हणून तिथे उभं राहील आणि मला अभिमान वाटतो तुम्हाला सांगताना मला जेव्हा बक्षीस मिळतं त्याच्यावरही टीका झाली अहो तुमच्या मित्र पक्षांना विचारा संसद रत्न मी नाही दिलं ना माझ्या सगळ्या सोयऱ्यांनी दिले माझा सगळा सोयरा नाही सत्य तो पण विरोधातच बसलाय तिथे मला संसद रत्न जे पुरस्कार मिळतो तो भारतीय जनता पक्षाचा संसदीय मंत्री अर्जुन मेघवाल नाव माहिती आहे कुठल्याच मंत्र्याची नाव माहिती नाहीत आणि ते म्हणतात की मंत्री वा मंत्री वा काय नावच माहिती नाही कोणाला दोनच माहिती आहे एकच माहिती आहे पण अर्जुन मेघवाल हे संसदीय मंत्री आहेत ते मार्क देतात आणि त्याच्यात माझा नंबर येतो आणि या देशामध्ये दे, दहा वर्षामध्ये दे, तीन खासदारांचा जो सत्कार मा महीम द्रौपदी मुर्मूंनी केला त्या तीन खासदारांपैकी सुप्रिया सुळे एक खासदार आहे हे मी म्हणत नाही आहे हे भारतीय जनता पक्ष म्हणतात जेव्हा जेव्हा मी पार्लमेंटमध्ये भाषण करते समोरून युक्तिवाद होतो आणि तेव्हा सगळे मंत्री माझं नाव घेऊन म्हणतात सुप्रियाजी आपने जो कहा वो सही आहे अच्छा आहे वगैरे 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 मला एवढंच तुम्हाला सांगायचं आहे की ही लढाई वैयक्तिक माझी कोणाशीच नाही आहे माझी लढाई वैचारिक आहे रोहित म्हणला तसं मीही मंत्री होऊ शकत असते आणि माझं असंच झालं असतं का रे कृषी मंत्री कोण माहितीच नाही अजिबात नाही ना पण मंत्री होऊन आली शकते पण माझ्याकडे दोन मार्ग होते एक सत्तेचा होता आणि अदृश्य शक्ती आणि दुसऱ्या बाजूला संघर्ष विचार आणि वडील तुम्ही माझ्या जागी असता तर काय केलं असतं कोणाच्या बाजूनी उभं राहिलं असतं त्याच्यामुळे हा काही विषयच नव्हता आणि त्याच्यामुळे मी काय फार विचार केलाच नाही माझ्यावरही फार आरोप झाले हिला हे माहिती होतं हिला हे माहिती होतं अहो मला बरंच काही माहिती आहे मला दोन्ही जेवढं मला माहिती आहे तेवढं दोन्ही बाजूत कुणालाच माहिती नाही आहे पण सगळ्यात मोठी माझी ताकद हेच आहे की मेरा पेट बहुत बडा आहे त्याच्यामुळे मी ना पुस्तक लिहिणार आहे ना मी कधी चॅनलला काही बोलणार आहे काही गोष्टी अशा असतात ज्या पोटातच ठेवायच्या असतात कारण का नाती तोडायला ताकद लागत नाही नाती जोडायला जास्त ताकद लागते आणि ती माझ्यामध्ये आहे आणि हे संस्कार माझी आजी शारदाबाई पवारांनी आमच्यावर केले फार कष्ट करून तिने आमची आमचं सगळं कुटुंब हे बांधून ठेवलं होतं ते बांधून ठेवलेलं कुटुंब ना त्याच्यात एक सुई घेऊन ही दिल्लीवाली अदृश्य शक्ती प्रयत्न करते टिक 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 पण ती सुरुवात आहे पण तिला आम्ही होऊ देणार नाही आमच्या घरातल्या महिलांची ताकद खूप मोठी आहे आणि ही ताकद जी आमच्या घरातल्या महिलांची आहे ना ही, ही शारदाबाई पवारांचे संस्कार आहेत आमचं कुटुंब हे कधी आम्ही तुटू देणार नाही वाघिणीसारख्या लढू पण आमच्या कुटुंबासाठी आम्ही लढत राहू आणि आमचं कुटुंब म्हणजे फक्त पवार आडनावाचे लोक नाहीत तुम्ही सगळे आहात कोणीही जर महाराष्ट्राकडे वाकड्या नजरेने पाहिलं तर गाठ या सुप्रिया सुळेशी आहे महाराष्ट्राच्या विरोधात कोणीही काही केलं ते मी सहन करणार नाही आणि त्याच्यामुळे माझी लढाई इथल्या कुणाशी नाहीच आहे माझी लढाईच्या दिल्लीच्या तक्ताच्या विरोधात अरे लढणे केली आहे ड्रायव्हरला शिव्या घालायला जो आपल्यापेक्षा बिचारा गरीब आहे त्याला तुम्ही रागवला हो काय करेल पापी पेट का सवाल आहे त्याच्यामुळे जो आपल्यापेक्षा वीक आहे त्याला धमकी द्यायला काय लागते अरे धमकी देणार आहे तो आपण ताकदवरचे दे दो त्याला खरी ताकद म्हणतात आणि हे संस्कार आमच्यावर शारदाबाई पवारांनी केले त्याच्यामुळे आज तमाम बारामतीकरांनी जे प्रेम जो विश्वास इतके अनेक वर्ष माझ्यावर टाकला त्याबद्दल आणि तमाम बारामतीकरांच्या समोर मी नतमस्तक होऊन तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते की आपण ही मला संधी आणि प्रेम दिलं चिन्ह बदललेलं आहे त्याच्याबद्दल थोडक्यात तुम्हाला सांगते तीन नंबरचं आपलं बटन हे सगळ्यांनी सांगितलं आहे एक दोन आणि तीन पॅनल आहे तिसऱ्या नंबरवर माझं नाव आहे सुप्रिया तीन शरद पवार काँग्रेस सुनील केदार अनिल तुमचं पण तीनच आहे रोहित तीन सुनंदा तीन शर्मिला तीन शुभांगी तीन युगेंद्र तीन अजून कोण राहिले का हा ठाक ठाकरे तीन उद्धव तीन प्रतिभा तीन हो मला मला चार, चार, बरं झालं प्रतिभा म्हणला मला घरी जायचंय आले आले त्याच्यात काँग्रेस तीन ठाकरे तीन अरविंद तीन मशालतीन तू तारी तीन भूलामुळे आता एकाच शेवटची घोषणा देते आणि माझं भाषण संपवते राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम